काही नाही, आमच्या या प्रभागामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वंदना रामदास आंबसकर या 9 ब मध्ये उभ्या आहेत आणि त्यांची निशाणी ही मशाल आहे. त्या मशालचा प्रचार घरोघर व्हावा. या वार्डामधला प्रत्येकजण त्यांना तसं तर ओळखतोच, परंतु आज उमेदवार म्हणून त्यांचा परिचय व्हावा यासाठी म्हणून आम्ही दारोदार जाऊन मताची याचना त्या ठिकाणी करत आहोत. दुसरा काही विषय नाहीच आहे या निवडणुकीच्या राजकारणात.
महाविकास आघाडीबद्दल दोन शब्द काय सांगा?
महाविकास आघाडी ही ज्या ज्या ठिकाणी शक्य होईल जिल्ह्यामध्ये त्या त्या ठिकाणी झालेली आहे. त्या त्या पद्धतीनं पॅनल महाविकास आघाडीचे उभे आहेत. काही ठिकाणी शहरामध्ये बुलढाणा असेल, चिखली असेल, प्रभागामध्ये कुठेतरी मैत्रीपूर्ण लढती सुरू आहेत आणि अत्यंत चांगलं वातावरण आमचं या जिल्ह्यामध्ये आज तरी दिसत आहे.
या प्रभागामध्ये जनतेचा पाठिंबा कसा मिळतो आपल्याला?
अतिशय चांगला, कारण या ठिकाणचे आमचे जे उमेदवार आहेत अरुण अंबसकर म्हणून, ते मागच्या वेळेसही लढले होते. दुर्दैवानं अल्पशा मतांना त्यांचा पराभव झाला होता, परंतु पराभवाचं शल्य कुठेही मनात न ठेवता सातत्यानं 9 वर्ष, मागची पंचवार्षिक आणि आता हे झालेले 4, असे 9 वर्ष त्यांनी वार्डातील लोकांशी अतिशय चांगला जवळीक साधली, संबंध ठेवले, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या, प्रसंगी सोडवण्याचाही प्रयत्न त्या ठिकाणी केला. म्हणून आणि या वार्डाची नेहमीचीच पद्धत आहे की तो एक उमेदवार काही दुसऱ्या वेळेस ते देत नाहीत निवडून आणि प्रत्येक वेळेस नवीन उमेदवार त्याच्या पाठीशी ही जनता ताकद उभी करत असते. म्हणून निश्चितपणे या आमच्या ज्या उमेदवार आहेत मशाल, ज्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी करोना काळामध्ये अतिशय चांगलं काम केलं, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन जाण्याचं काम केलं आणि म्हणून सर्वच धर्मांचा पाठिंबा आम्हाला या ठिकाणी मिळत आहे. आमचे मेहकरचे आमदार खरात साहेब जे त्या ठिकाणी निवडून आले ते सुद्धा या ठिकाणी येऊन आमचे मागासवर्गीय बांधव असतील, बौद्ध बांधव असतील, त्यांच्याशी सुद्धा वार्तालाप करणार आहेत, सुसंवाद साधणार आहेत. आणि आमच्या पक्षामधले जे मुस्लिम बांधव आहेत ते सुद्धा जे जे काही त्यांचे मुस्लिम वोटर्स असतील त्यांच्याशी त्यांचं अतिशय चांगलं ट्युनिंग आहे. आणि आमची सगळीच जनता कुठेतरी जात पात पक्ष न पाहता उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या मशाल या चिन्हावर जास्तीत जास्त संख्येनं ते त्यांना निवडून देतील अशी अपेक्षा आम्ही धरून आहोत.